अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठ लोणेर येथील विद्यार्थ्यांनी जळगाव येथील शिवतीर्थ मैदान येथे आज लाक्षणिक आंदोलन केलं आहे. अभियांत्रिकीचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रेमेडियल नियमनुसार रद्द करण्याचा निर्णय घेतला असून आम्ही विद्यापीठाच्या वेळेस प्रवेश घेतला त्यावेळेस रेमेडियल हा नियम लागू होता व तो नियम चालू राहू देण्यात यावा अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली होती. रेमेडियल हा नियम बंद होण्याच्या निर्णयामुळे विद्यार्थी वर्गात भीतीचे वातावरण असून विद्यार्थ्यांना मानसिक ताण सहन करावा लागत असून शैक्षणिक नुकसान होऊ शकते. रेमेडियल हा नियम पूर्वलक्षी प्रभावीपणे लागू करण्यात येऊ नये. रेमेडियल ऑनलाईन MCQ परीक्षा पुन्हा चालू करावी. ही परीक्षा बंद करणे हा फक्त विद्यार्थ्यांचा शोषणाचा नियम विद्यापीठाने बनवला आहे, त्यामुळे या नियमाला स्थगिती मिळावी अशी विनंती यावेळी विद्यार्थ्यांनी केली.